काय चाललंय शिव?
माझी मोठी मम्मी मला गव्हाची मशीन आणणार नाही.
हा, कवा येणार आहे मोठी मम्मी?
पप्पा, मोठी मम्मी कामाला जायला तिथं झोपते, मग तिथं झोपल्या उठते, मग येते घरी, मग पप्पाला सांग उठल्या आणाय.
हा.
तुझी काय मोठी मम्मी वाचम्यानचं काम करते काय तिथं झोपायला?
सांग सांग.
इकडं मम्मीचं काय चाललंय?
अंडी सुलती, अंडी आहेत ताजी, तर अंडी काही होईनात आज, अंडी नाही जास्त, आज अंडी आहेत 7च. जाऊ द्या, एक एकच अंडन रशी खायची.
आणि आज मी
आज दीदी गेली ती आज पण शाळेत. आता दीदी पहिल्या दिवशी गेली नव्हती, लई नाराज झालती, आता जाते. आज दीदीला वह्या नव्हत्या, आज घातल्यात वह्या. अजून दीदीचं काय सामान आणायचंय आणतोय, थोडं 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 चाललंय आपलं असंच.
नाही, आता नाही काय आणायचं, आता फक्त एक डिक्शनरी बघते इथलीच, तिची पुस्तक घेतलं तिची. आणि मग काय नाही, मग गाईडचा एवढा उपयोग नसतो काय, कारण गाईड ना मोबाईलमध्ये पण येतं सर्च
हा ना.
हा हा हा.
केल्या.
आणि शिव काय अभ्यास करून घेतो का?
थांबा तुम्हाला आम्ही दाखवतो मला किती वह्या आणल्यात ते.
लागतात तेवढ्या, आता त्यांचे पण लेकरं असते ना.
किती आणल्यात? 8 आणल्यात, 400-500 रुपयाच्या.
तर बघणाऱ्या ताईंची पण बाळ जात असते ना शाळेत, त्यांना पण आणावंच लागत असेल ना.
मग काय
मम्मी, मशीनचा माग कापायचं असतं का फुलं कापायचं असतं?
मला काय माहित
तो आणायला लगेच गहू काढाय कोण बोलावणार?
आ आ माग असतं का फुलं?
मला काय माहिती. तो का आता याला गव्हाची मशीन आणायची या, आणि त्यानं सांगितले त्याच्या चुलतीला आणायला, त्याला गहू कसा कापायचा आहे त्याची काळजी पडली. आता काय गव्हाचा सीझन नाही, म्हणतोय मला गव्हाचीच मशीन पाहिजे. त्याला शाळेत जायची लय हौस आहे, पण त्या आजीच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम झाल्यामुळं त्याला शाळेत काय नेता येणार नाही. जेव्हा आता आजी नीट होईल तेव्हाच त्याला शाळेत नेईल.
मम्मी लई काळी दिसते.
मी काळीच आहे की, मी कुठं गोरी आहे मैत्रिणींना तुम्ही सांगा कमेंट करून.
हा, तोंडावर अंधार पडतोय.
मी काळी नाही, मध्यम आहे, लय काळी पण नाही, लय गोरी पण नाही.
माग असतं का कापायचं फुलं असतं?
पुढं
मग माग काय असतं?
मग बस जा जा, आपल्याला ही आण
गहू बसत्यात तिथं जाऊन,
आ
पण.
गहू असतात मागं.
मग
छोटी घ्यायची का मोठी घ्यायची?
छोटी.
नाही आणल्या उद्या कसं काय होईल आता?
बटन टाकायची आणली.
बरं,
किती वाजता येणार आहेत ग?
तर मला काय माहित. आजीची सून येणार आहे आजीला भेटायला.
जर सकाळचे आले तरच मला गाडी भेटेल, नाही तर नाही.
मोठी सून,
कुठली?
मोठी सून आजीची.
ते त्याला पप्पाला सांग.
बघा आमची शायनिंग करते आजी मोकर
आजी शायनिंग करते का?
मोकर अंधारात चष्मा लावून.
आजीला धरून ठेवलेलं घेतली.
I mummy, mummy, I
आजी म्हणते काळ्या चष्म्यातनं मला रोड पण दिसत नाही. मग अशी शिवला आणायला लावला आम्ही धार काढस्तवर. आजी म्हणते मला रोडच दिसेना. म्हणलं एक डोळा झाका, चष्मा वर घ्या, म्हणजे एका डोळ्याला दिसल. <laughs> आजीचा आहे हास्य विनोदच आमच्या चालू.
I mummy,
हा.
चापल्यावानी होतंय ग.
मम्मी, गहू कसे कापणार मग?
आजी म्हणते मला आता अंग दुखायला लागले आता.
गहू कसे कापणार?
कापायचं तुला मशीन आणल्यावर दाखवते, तू शांत राहा, बोलू दे जरा. मैत्रीण म्हणत्याल काय शिव येड्यावानी करायला लागलाय. तुझ्या मावश्या, ताई, दिद्या, आज्या व्हिडिओ बघणाऱ्या काय म्हणत्याल? आंट्या, सगळ्या आंट्या त्या बघणाऱ्या आंटी लोक काय म्हणत्याल?
तो आमचा मांजर तिथं काय करतोय?
सगळे तुझी बघतात ना तुझं व्हिडिओ, ते काय म्हणत्याल बघा, म्हणत्याल शिव काय येड्यावानी करतोय काय.
कसं करतोय?
मला बघायचं, घरात जाऊन बसला तिथे, घरात जाऊन बसला.
झाले अंडे सोलायचे. एक अंड काय मम्मीनं पुरतं नीट सोललं नाही बरं का, ताजे असल्यामुळं. प्रत्येक अंड्याचा एक एक डावचा काढून ठेवलाय.
नाही हो की चांगलं ही.
अंडी नाही जास्त आज.
मधला.
शिवचा पप्पा म्हणलेले चिकन आणतो, पण आता झालाय उशीर.
घरात जाऊन बसला तिथे, घरात जाऊन बसला.
आता चिकन कधी करायचं?
मनूच्या कालूचा आहे बड्डे, मनूच्या कालूचा आहे बड्डे.
मग काय, तुम्ही शॉर्ट व्हिडिओला जरा सपोर्ट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा.
शिव शांत राहा बरं का, येड्यावानी नाही करायचं. तो अभ्यास काय काय केलाय दाखवाय मग तुझ्या मावश्या काक्यांना मित्रांना पळ.
हा, जा जा जा, मग अशी पाठी धरलेलं जा.
अभ्यास काय काय केलाय म्हणावं बघा.
मम्मी, मम्मी, कवा आणणार नाही मशीन?
मी वेळेस घासल्यामुळं तांबारते.
डोकांत पोरांचं.
मम्मी, कवा आणणार नाही मशीन?
हा ना, त्यामुळे तांबरते. आणायची सकाळनं येताना.
कवा?
शिवा कसा बोलून देत नाही, त्याचा एकदा पिच्छा धरला ना पिच्छाच धरतो, त्याचाच पूर्ण करतो.
जा जा, पाठी आणि पळ.
जर तुझे दप्तर आणि काय काय आणले मित्रांना दाखव म्हणावं, मी कसा शाळेत जाणार आहे बघा.
जा.
माझी आजी नीट झाल्यावर जाणार आहे, पण लगेच नाही.
जा ना.
आजीनं शाळा आणि ऑपरेशन सगळंच केल्यामुळं लय प्रॉब्लेम यायला लागल्यात आता.
नाही नाही, म्हणजे नाही जाणार.
हा, लय हिंदी बोलतो.
आयो,
मन बरं, नाही मुझे नाही जाना मन बरं. इकडे बघून म्हण.
नाही म्हणजे नाही जाणार.
कुठं
काय?
चालेल.
नाही जाणार?
नाही.
त्यावर हिंदीत बोलायचं.
मम्मी.
हे खोबरं कार्यक्रम शुक्रवारी 8 दिवस होत्याले खोबऱ्याला, त्यामुळं खोबरं झालंय जरा हे. आता एवढं टाकून तरी कसं द्यायचं?
खराब.
दीदीला म्हणलेलं आपण तर खोबऱ्याची वडी मैत्रिणीला दाखवू आम्ही कशी करतो ती.
मी सोलून ठेवलं.
तिनं सोलून पण ठेवलं आणि काही त्याच्यावर झालंच नाही आम्हाला करायला. आता उद्या दळणंही करावे लागतील. उद्या शिवचं पप्पा घरी असल्यामुळे नसतं शिवचं पण टेन्शन काय.
आणि काल तर मला इतका अभ्यास दिलेला ना, कालचाच अभ्यास अजून पडलाय.
आजीचा काय प्रॉब्लेम आहे का तर विचार सांग की.
नाही. आजीचा काय नाही.
आजी दिसती पुतळ्यावानी चष्म्यानं काळ्या.
माणसाला दिसतंय की तुला?
अरे कोथंबीर ठेवून आला काय शिव तू?
नाही ना मावा.
ते बाई खोबरं ठेवून ये, कोथंबीर घेऊन ये, पळ.
चष्मा लावलाय काळा पण ते दिसतच नाही.
काय प्रॉब्लेम?
खोबरं ठेवून ये जा,
काय नाही.
कोथिंबीर कुठं?
घेऊन ये फ्रीज मधली कागदात बांधलेली.
आणि ना तसंच असतं.
शिवराज करतो आमचं काम.
होय, डोळे टक टाकायला लागते तुझ.
मला काय माहित, माझं कुठं झालंय.
होय ग.
डोळ्यात
दुर्बिणीनं केलंय आजीचं ऑपरेशन.
म्हणजे काय?
मला पण नाही सांगता यायचं, म्हणतात दुर्बिणीनं म्हणायचं.
म्हणजे काय केलं? हम्म.
सांगितलं की रात्री.
नाही सांगितलं, परत एकदा ऐकूशी वाटले. सांग ना.
डोळ्याला आधी औषध लावलं आणि त्या
मोठ्याने बोल. अ काय हो, कसा करतोय?
पापण्या पण
वाजता शिव
चिमटा घेतला.
वरची खालची अशी दाबली जरा आणि त्यांचं काय ती स्टॉल होता टावेलचा तुकडा तो टाकला, मशीन चालू केली.
मध्ये चिमटा घेतला.
मस्त.
मशीन मशीन.
हा, ती दुर्बिणीची मशीनच होती ती.
ए शिव थांब ना, ऐक ना काय केलं आजीच्या डोळ्याला सांगते.
दुर्बिणीला काय मशीनच होती ना.
हा.
मग ती लावल्याबरोबर झालं जरा असं काहीतरी चाललंय आपल्या डोळ्याचं, म्हणजे कळलं नाही काय करतात म्हणून. आणि मग झालं किती 10-15 मिनिट.
घरात
दुखतंय का?
हा, खुपतंय ना.
कुठं?
आपलं डोळं तुझं आल्यावर कसं खुपतं तसं खुपतंय.
आणि आता ऑपरेशन झालं, ह्या चष्म्याचं काय करायचं?
आता काय करायचं?
द्यायचं फेकून, खरंच फेकून द्यायचं.
परत करायचं की दुसऱ्या डोळ्याचा अजून
मग परत चष्मा भेटेल ना.
घरात जाऊन बसला तिथे, घरात जाऊन बसला.
चष्मा काय करायचंय? सगळे सगळे चष्मे काय घरात ठेवायच्यात का?
मम्मीच्या घरात आहे बर्थडे.
अगं पण ती म्हणजे त्याला औषध पण काहीतरी लावतात अगं वाटतं, खरंच
मम्मीच्या काल
15 दिवस लावतात हा.
लावतात.
लावतात ना,
कारण ना ती पांढरं पांढरं दिसत होतं.
लावत असतील ना आता लेन्स टाकायची म्हणल्यावर. आपल्याला नाही एवढं काय सांगता यायचं. मला पण सांगितलं माझ्या डोळ्यात जखम झालेली त्यामुळं, पण मला लई भीती वाटते म्हणून मी नाही बंद केलं.
मोतीबिंदू आणि साधं ऑपरेशनातले फरक आहे ना.
मोती बिंदू.
काय माहित बाय. मांस मांस काढाय सांगितले, त्या जखमेवर मांस चढायला लागले, ते मांस काढाय सांगितले.
घरात जाऊन बसला तिथे शिर्डी खेळायचे का?
शिव शिव शिवराज काय करतोय तू?
आणि असं चाललंय आज.
स्वयंपाक भाजी बनवायची अजून कंटाळा आलाय आता.
मम्मी.
आजीला काय काम करायचं नाही, दीदी जाते शाळेत. शिव दिवसभर पळतो इकडं तिकडं खेळायसाठी आणि आम्हाला वाटतं नाही नीट खेळायचं म्हणून आम्ही जातो विहिरी जवळ आहे ना, शिव नुसता धडपडाई करतो.
शिवला आता नाही गेली तर काहीच दिसेना मला.
हा ना, मग त्यामुळे दिवसभर काम आणि शिव काम.
तो अजून
सकाळ दुपारी 1 वाजता काम उरकलं, 2 वाजता जेवलो, 1-1:30ला काम उरकलं, मग 2ला जेवलो,
घरात जाऊन
मी चांगली सकाळी धुणं धुवून जात होते ना.
4 वाजेपर्यंत बसलो. पण परत लय पळापळ पळापळ झाली, मग त्यापेक्षा लवकरच केलेलं परवडतं.
मी धुणं धुवून जाते, जाणार आजपासून.
सारखं काम करून धुणं तू धुतलं तर देवपूजा राहणार, माझा स्वयंपाक असतो गुरांचं.
देवपूजा धुणं पण करणार. मी 8 वाजता उठणार, 8 6 वाजता उठणार, तुला काम करू लागणार.
8 वाजता उठणार आहे बरं का मैत्रिणी.
आणि मग
धरू नको त्याला.
देव पूजणार आणि मग 8:30 वाजता धुणं नेणार.
हम्म.
हा बरोबर आहे आवडतं. मग 8:30 ते 9 अर्धा तासात धुणं होतं लगेच.
हा ना. तर काय 15 दिवस आजीला काम नाही करायचं. आता 2 दिवस झाले तर अजून 10-12 दिवस करावं लागेल दीदीला.
अयो
तर ते अभ्यासावर परिणाम होतो ना, वेळ जातो असाच निघून.
मम्मी तिला
ए शिव मांजर चावल,
अरे शिफ्ट पाय दिल्यावर काय होईल?
बघ बघ की.
मांजर चावतो त्याला.
त्याचं वन होत्या.
हा तो चावतो मांजर, तो कसं झोप तुझ्या भीतीने येऊन झोपता इथं कुठं पण ती.
वन.
ती काय म्हणते माहिती का? आजी कुठे आहे, आजी कुठे आहे, आजी पशी असते
भाकरी खाते खाऊन दे की.
दूध पाजलंय त्याला आता.
ना.
मंगल दिसभर दूध पियलंय की.
त्याला मग प्यायला नको, उपाशी ठेवते का त्याला?
बंद केलं.
हा आणि आता आपली आजची देवपूजा दाखवते मी.
बंद.
अरे दार नको लावू
आता करते भाजी, मला पण आलाय कंटाळा.
हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, कशी आला मध्ये मध्ये करायला. जी आपली अशी देवपूजा, अशी देवपूजा आहे आजची आपली. आणि शिवचं थांबा आता अभ्यासात दाखवते जरा. चल चला चला.
चला
आणि इकडं असं सगळा शिवनी पसारा केलाय. मी वयांवर नावं टाकत होती, त्यामुळे जरा वया साईडला काढून ठेवलेल्या. आणि याच्यामध्ये मी लिहिते, हो का, ह्याच्यात असं लिहिते मी. आता सकाळीच वया घातलं त्यामुळे एवढं काय नाही लिहिलं, लिहित होते. आणि आता शिवचा अभ्यास दाखवून द्या. हो का, त्याने अख्खं बसून टाकलं तवर. हो का, असा आहे शिवचा अभ्यास. शिव तुझा अभ्यास दाखव बरं. मांजर खाली ठेव. हा तुझा अभ्यास दाखव चल.
चला.
ह्यो तुझा अभ्यास आहे ना? असं शिवचा अभ्यास आणि इकडं माझा अभ्यास. आणि ते आपण वयांमध्ये दिले अभ्यास आहे मला. तर आता मम्मी काय म्हणते जरा बघू आणि व्हिडिओचा एंड करू. चला. हो काय मांजराच्याच मागे हिंडतोय.
लई मच्छर चावतात अगं.
यांचं काय चाललंय बघा.
मग डोळं उघडं राहिल्यावर काय होईल?
लई मच्छर चावतात.
आम्ही असतो यांचं असं चाललेलं काय काय.
चालायचं नाही. आजीनं फॅन लावला होता रात्री झोपताना ना, मग पंख्याची हवा पण नाही मग ह्याला डोळ्याला जमत ना.
लई
आणि आजीला डोळ्याला बल पण नाही पाहिला सांगितला. आजी ठेवती डोक्याला चष्मा रात्रीचा आणि डोळं ठेवती उघडं, पण ते नाही ना जमणार.
हा
त्या ताण येईल ना, मोठा बल असतो त्याचा. मग ते आणखीन उद्योगच उजेड.
आणि बघतेच डोळ्यासमोरच भले.
झोपच नाही आली रात्री 2 वाजेपर्यंत जागीच होते मी.
हा ना, पण ते नाही ना उपयोगीच.
म्हणून चष्मा वर नव्हता ठेवला मी, काढून ठेवला बाजूला.
किती थोडे दिवस आत्ता निघून जाते आणि बघितले तराला
हा तर देवा, मी तर बघितलं तेव्हा वर होता.
दीदीला. हा ना.
आता औषध सोडलं होतं मी.
हा ना, पण ते नाही ना उपयोगीच. अगं ते उद्योग व्हायचा म्हणल्यावर कसा होईल?
मला झोप नाही आली रात्री.
आणि मग ते बसायचं का सारखं ते सुयाप करत.
आणि मच्छर बी लय त्याच्यामुळं.
शिवचा फॅमिली पॅक
आम्हाला एक कविता होती बरं का, आता ना सांगते जरा.
शिवचा फॅमिली पॅक.
नाही लावायचा.
हो, आम्हाला शिकवलं एक मांजर असतं आणि त्यांच्या घरातले उंदीर झालेलं असतात, म्हणून त्यांनी त्यांना म्हणजे सगळ्या कुटुंबाचा असा विचार होतो की मांजर आणायचे. आणि मांजर आणले उंदीर तर जातात पळून, मांजर एक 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 करून खातं. आणि मग ह्यांना ना आता उंदीर तर गेलं आणि ह्यांना आता मांजराचाच ताप व्हायला लागला. उंदीर गेलं आणि मांजर काय बिनकामाचं दूध बीत पेत या, असं ताप व्हायला लागला.
त्याला पाकली टाकलं मम्मी.
आणि मग त्यांनी नोकर होत असतो बरं का त्यांचा एक, त्याला म्हणतो तुम्ही 8 वाजता सोडून या. आणि त्यांनी दूध बीत पण लय सांडावलेलं असतं. एवढंच आज आम्हाला शिकवलंय, पुढचं उद्या सांगतो. <laughs>
मग ते आम्हाला कशाला सांगितलं, मैत्रिणीला कशाला सांगितलं?
सांगते का मांजराकडे बघितलं
म्हणजे माणूस पण निकामी झाल्यावर त्यांना पण सोडून द्यायचं का? मांजर सोडून द्यायचं तात्पर्य त्याचं.
बघ की, काम झालं की सोडून द्यायचं.
हा ना.
दादा.
शिव लय त्रास देतो मांजराला, सुट्टीच देत नाही.
12 मिनिटाचं हो का बाकी कसं खाते.
व्हिडिओ लय मोठा होतोय मैत्रिणींनो, जरा सांग रे.
12 मिनिटाचं झालं.
मम्मी कवा आणायची?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
मम्मी कवा आणायची मग?
Bye bye. Bye bye कर.
माझी मशीन आवडली ना, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.